थेट आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्थानकाच्या परिसरामधली ही दृश्य बघतोय. समोरच महानगरपालिकेचा परिसर आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आंदोलक जमायला सुरुवात झाली आहे. आमचे प्रतिनिधी ईशान देशमुख आपल्या सोबत आहेत. ईशान, काय नेमकी तिथली परिस्थिती?
यामिनी, सध्या आपण बघू शकतो एकंदरीत आपलं जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत मराठा आंदोलक हे आपल्याला दिसून येत आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपाशी सर्व आंदोलक जमले आहेत. मोठ्या प्रमाणावरती आंदोलक आहेत. सध्या police देखील इकडे आंदोलकांना बाजूला करत आहेत. एकंदरीत पाहिलं तर त्यांचे जे वाहनं आहेत ती देखील सध्या आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनच्या बाहेर आणली आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे त्या बाजूला देखील मोठ्या प्रमाणावरती वाहतूक लावली आहे. सध्या बघू शकतो police आता आंदोलकांना कुठेतरी बाजूला करतायत, पण आंदोलकांची गर्दी एवढी आहे की पोलिसांच्या देखील नियंत्रणाच्या बाहेर आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो एकंदरीत बसवरती काही आंदोलक थांबले आहेत, आपण बघू शकतो यामिनी. त्याचबरोबर एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या आत देखील अनेक आंदोलक आता सध्या आहेत, कुठेतरी ते सध्या तिकडे वास्तव्याला आहेत. आणि त्याचबरोबर एकंदरीत सर्व हा परिसर आंदोलकांनी भरून गेलेला आहे. आपण आता दृश्यांमध्ये देखील बघू शकतो. त्याचबरोबर आझाद मैदानामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती आंदोलकांची गर्दी आहे. आता पाऊस नाहीये, त्यामुळे सर्व आंदोलक सध्या आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरामध्ये दिसून येत आहेत. त्याचबरोबर पोलिसांकडून देखील आवाहन करण्यात येत आहे आंदोलकांना कुठेतरी रस्ता मोकळा करा. एकंदरीत पाहिलं असेल तर वाहतूक कोंडी झाली आहे. त्याचबरोबर आंदोलकांच्या गर्दीमुळे कुठेतरी वाहनांना अडचण होते. त्याचबरोबर ज्या आंदोलकांच्या गाड्या आहेत त्या गाड्यांना देखील आता इकडून कुठे जातील असं एक प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे कुठेतरी आता police प्रशासन सर्व काळजी घेऊन एकंदरीत आपण बघू शकतोय.
अगदी ईशान, खरं तर कालपासून आणि आजही शनिवार रविवारचा दिवस असल्यामुळे खरं तर आंदोलकांची ही गर्दी मोठ्या प्रमाणावरती होते असं दिसतंय.
यामिनी. यामिनी, नक्कीच शनिवार रविवार आहे, पण आपण एक गोष्ट पाहिला पाहिजे की ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे mumbai मध्ये आले त्यावेळेसच त्यांच्याबरोबर अनेक आंदोलक हे त्यांच्याबरोबर होते.
हो,
आदल्या दिवसापासूनच आंदोलक हे इकडे येत होते. पण आता प्रश्न जो उद्भवणार आहे तो सोमवार नंतर उद्भवणार आहे.
अगदी.
कारण की काय आपण माहिती असेल तर मुंबईकर हे कार्यालयामध्ये जात असतात, ऑफिसमध्ये जात असतात, त्यामुळे कुठेतरी त्यांची देखील गर्दी असते. त्याचबरोबर आंदोलकांची मोठी गर्दी ही या परिसरामध्ये आहे. त्यामुळे आता प्रशासनासमोर आता असा प्रश्न उभा होणार आहे की आता जे कार्यालयामध्ये जे नागरिक जाणार आहेत mumbai मधले ते आता कुठल्या मार्गाने जाणार, कारण की आपल्याला माहिती असेल की CST station जे आहे हे सर्वात रहदारीचं स्टेशन आहे, त्याचबरोबर दादर स्टेशन देखील आहे. त्यामुळे एकंदरीत गर्दी कशी आता नियंत्रण करणार आहे हा पोलिसांसमोरचा मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर आपल्याला माहीत असेल की अनेक आंदोलक जे आहेत हे आता CST स्टेशनमध्ये राहत आहेत. कुठेतरी पावसाचा फटका देखील या आंदोलकांना बसला आहे. त्यांची व्यवस्थित राहायची सोय नाही आहे, त्यामुळे ते तिकडे सध्या राहत आहेत. पण एकंदरीत पाहिलं तर सर्व आंदोलक जे आहेत यांचं जमण्याचं ठिकाण कोणतं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हेच त्यांचं ठिकाण आहे. महानगरपालिकेची बिल्डिंग ज्या बाजूला आहे त्या ठिकाणपासून ते स्टेशनच्या रोडपर्यंत एकंदरीत सर्व हा जो भाग आहे तिकडे सर्व ठिकाणी आंदोलक हे जमतात.
अगदी ईशान,
त्यामुळे पोलिसांसमोर आता प्रश्न हा सोमवार नंतर येणार आहे की नागरिकांची सोय कशी करायची, त्याचबरोबर आंदोलकांना देखील कशा प्रकारे आपण आंदोलन करून द्यायचं.
अगदी ईशान, धन्यवाद माहितीसाठी.
यामिनी.
तर सध्याची